निष्क्रिय सरकारचा, हिंदी भाषेला महाराष्ट्रात सक्ती करणाऱ्या या निष्क्रिय सरकारचा नहीं चलेगी, नहीं चलेगी, हुकुमशाही नहीं चलेगी.
शिवसेना पक्षातर्फे पिंपळनेरमध्ये राबवण्यात आली एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात. एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात ही स्वाक्षरी मोहीम पिंपळनेर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे पिंपळनेर बसस्थानकात शनिवारी राबवण्यात आली. शिवसेना पक्षाच्या शिवसेना युवासेना पदाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली ही मोहीम राबवण्यात आली. मातृभाषा मराठीवर अन्याय होणार नाही, हिंदी सक्ती विद्यार्थ्यांचा वयोगट लक्षात न घेता लागू करता येणार नाही, अशा भावना शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच उपस्थित नागरिकांनी व्यक्त केल्या आहेत. अनेक नागरिक व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी सह्या करून ही मोहीम यशस्वी केली आहे. तर सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजीही शिवसैनिकांकडून करण्यात आली. पिंपळनेर शहराच्या बसस्थानक परिसरात युवासेना शिवसेना पक्षामार्फत मराठी माणसांचा स्वाभिमान असलेल्या मराठी भाषेचा सन्मान व्हावा, तमाम महाराष्ट्रातील मराठी भाषिकांना न्याय मिळवून देण्यासाठी पिंपळनेर शहर व जिल्हा शिवसेनेमार्फत हिंदी सक्तीच्या विरोधात एक सही हिंदी सक्तीच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेना धुळे जिल्हा समन्वयक किशोर वाघ, युवासेना उपजिल्हा प्रमुख नितीन गायकवाड, पिंपळनेर तालुका प्रमुख तुषार गवळी, शिवसेना पिंपळनेर शहर प्रमुख महेश वाघ, उपतालुका प्रमुख मनोज खैरनार, युवासेना पिंपळनेर उपतालुका प्रमुख चिंतामण ठाकरे, युवासेना पिंपळनेर युवा शहर अधिकारी मयूर नांद्रे, शाखा प्रमुख स्वप्नील चित्ते, देवा सोनवणे यांसह शिवसेना युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते, विद्यार्थी, शिक्षक, पालक, सुजाण नागरिक हे मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. Bureau report, Express News Marathi, Pimpalner.
बेमानी, हुकुमशाही, निष्क्रिय सरकारचा पिंपळनेर तालुका, sakri तालुका शिवसेनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतोय. आज या महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्रात राहून हिंदी भाषा आज सक्ती केलेली आहे, म्हणून या सक्तीच्या विरोधात आज महाराष्ट्रात सगळीकडे युवा सेनाच्या मार्फत हिंदी भाषेच्या विरुद्ध जिथं जिथं तालुका शहर तर्फे आज सह्यांची मोहीम करून हिंदी भाषेचा निषेध म्हणून आज महाराष्ट्रात हा प्रोग्राम लावलेला आहे. आज sakri तालुक्याच्या वतीने, पिंपळनेर तालुक्याच्या वतीने, पिंपळनेर शहरात शिवसेना युवा सेनेच्या वतीने आज सगळ्या पदाधिकाऱ्यांना घेऊन या सरकारच्या विरुद्ध, या निष्क्रिय सरकारच्या विरुद्ध, हुकुमशाहीच्या विरुद्ध हिंदी भाषेला आज आम्ही विरोध केला. आणि आज हे बस स्टँड इथं आमचे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शाखेच्या, पिंपळनेर शहराच्या पक्षाच्या शाखेच्या ठिकाणीच आम्ही या हिंदी भाषेला आम्ही एकदम निषेध केलेला आहे.
महाराष्ट्र सरकारने जी महाराष्ट्रात हिंदीची सक्ती केली ती नकोय, कारण लहान वयामध्ये मराठी आपली मायभूमी, मायभाषा असावी. हिंदीची सक्तीमुळे मुलांचा काही उत्कर्ष तर होणार नाही, परंतु ते अडचणीत होईल. म्हणून मी सुद्धा एक सेवानिवृत्त शिक्षक म्हणून या तीस सूत्री लहान वयामध्ये भाषेला मी विरोध करतो आणि मराठीच असावी, हिंदीची सक्ती रद्द व्हावी या दृष्टीने मी आपलं मत व्यक्त करतो.
Yeah.